अलमट्टीची उंची वाढवण्यावरून भाजपचे राजकारण, खासदार विशाल पाटील यांचा आरोप. कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे तर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे अलमट्टी धरणाच्या उंचीवरून केवळ भाजपकडून राजकारण केलं जात असल्याचा आरोप देखील खासदार विशाल पाटील यांनी केला आहे. कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याला कृष्णा पाणी लवादाने मंजुरी देखील दिली. लवादाच्या निर्णयानंतर महाराष्ट्रासह कोणत्याही राज्याने उंची वाढवण्यास विरोध केला नसल्याचा खुलासा केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांनी तारांकित प्रश्नाला उत्तर दिल्याने आता खळबळ उडाली आहे. यावरून खासदार विशाल पाटील यांनी भाजपवर निशाणा साधत अलमट्टीबाबत केवळ भाजपकडून राजकारण सुरू असल्याचा आरोप केला आहे. अलमट्टी धरणाच्या भिंतीची उंची वाढवण्याचा घाट कर्नाटक सरकारने घातलेला आहे. पाच मीटरने उंची वाढवल्यास अलमट्टीची पाणीपाती शिरोळ बंधाऱ्यापर्यंत येणार असल्याचा दावा जलतज्ज्ञांनी केला आहे आणि त्यामुळे SANGLI आणि कोल्हापूर हे दोन्ही जिल्हे पावसाळ्यात जलमय होऊ शकतात. याबाबत संसदेत तारांकित प्रश्न उपस्थित करून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास महाराष्ट्राचा विरोध असून तांत्रिक समिती नियुक्त करण्याची मागणी केली आहे. त्याला उत्तर देताना केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांनी मात्र महाराष्ट्रासह कोणत्याच राज्याने अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत विरोध करण्याचा प्रस्ताव दिलेला नाही असा खळबळजनक दावा केलाय. खरं तर महाराष्ट्राकडून उंची वाढवण्यास विरोध व्हायला अपेक्षित होता, परंतु तो झाला नाही.
आहे की राज्य सरकार राजकारण करायचा प्रयत्न करते. कर्नाटकाचं सरकार हे काँग्रेसचं असल्यामुळे तिथे काँग्रेस सरकार असो का भाजपचं असो, ते त्यांच्या त्यांच्या राज्यासाठी काम करणार, ह्यात काही शंका नाही. पण हे तिथे काँग्रेस असल्यामुळे काही लोक, राज्य सरकार नाही, राज्य सरकारच्या सहानुभूतीत असलेली काही लोक ह्याला काँग्रेस विरुद्ध भाजपचा राजकारणाचा रंग द्यायचा प्रयत्न करतात. आणि म्हणून हा प्रश्न विचारल्यावर आम्हाला अपेक्षित होतं की कदाचित महाराष्ट्र शासनाने ह्याबद्दल तक्रारी नोंदवल्या असतील. स्वतः त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्यांकडून उत्तर येते की अशी कुठलीही तक्रार त्यांनी नोंदवलेली नाही. आता कधी नोंदवली नाही, निकाल लागल्यानंतर त्यांचं म्हणणं लवादाचा निर्णय झालेला आहे. लवादाचा निर्णय झाल्यावर तक्रार, लवादाचा निर्णय
लवादानं उंची वाढवायला मान्यता दिल्यानंतरचा विषय.
लवादाचा लवादानंतर लवादाचा निर्णय झाल्यानंतर कुणी तक्रार केलेली नाही. आणि आता आपण म्हणतो ते बंद करते. मग कर्नाटकमध्ये आम्हाला लवादाचा निर्णय आहे, पुन्हा तक्रार नाही म्हणून आम्ही वाढवतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.